आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत.
विठ्ठला नर्सिंग कॉलेज, मामू कॉफीजवळ, Brahmangaon, Gangakhed road, Parbhani. Maharashtra nursing council व महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त महाराष्ट्र राज्य शुश्रूषा व पॅरावैद्यक शिक्षण मंडळ संचलित Vitthala nursing college, Parbhani. G N M प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. बारावी पास विद्यार्थ्यांनी संपर्क साधावा. वैशिष्ट्ये: एस सी, एस टी आणि एन टी प्रवर्गातील विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश. मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी नव्वद पंच्याहत्तर चौवेचाळीस शून्य एक चौवेचाळीस, त्र्याण्णव सत्तर पंच्याहत्तर ब्याऐंशी एकाहत्तर आणि पंच्याण्णव सत्तावीस वीस ऐंशी अठ्ठ्याऐंशी या क्रमांकावर संपर्क साधावा. नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
Parbhani जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते तथा माजी मंत्री आणि जिल्हा काँग्रेस कमिटीचे विद्यमान अध्यक्ष माजी आमदार सुरेश वरपुडकर, त्याचबरोबर त्यांचे पुत्र शमशेर वरपुडकर, स्नुषा तथा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालिका प्रेरणा वरपुडकर यांनी आज दुपारी समर्थकांसह मुंबईमध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन करत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. राज्याचे महसूल मंत्री तथा भाजपाचे माजी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, मंत्री अतुल सावे, जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये वरपुडकर यांनी भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यालयामध्ये पक्षप्रवेश केला आहे. यावेळी भाजपाच्या नेतेमंडळींनी वरपुडकर व त्यांच्या समर्थक यांचं शाल, श्रीफळ व पुष्पहार देऊन स्वागत केलं, तर पुढील कार्यासाठी यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रमप्रसंगी आमदार संजय केनेकर, विक्रांत पाटील, माजी आमदार रामराव अडकुते, प्रमोद वाकोडकर, महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे, ज्येष्ठ नेते विजय वरपुडकर, माजी जिल्हाध्यक्ष डॉक्टर सुभाष कदम, माजी जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे, डॉक्टर केदार खटिंग, विठ्ठल रबदडे, रामकिशन रौंदळे, बाबासाहेब जामगे, दिनेश नरवाडकर, विजय अग्रवाल आदींची उपस्थिती होती. पाथरी नगर परिषद अनागोंदी, भ्रष्ट व मनमानी कारभार करत असल्याचा आरोप करत या कारभाराच्या विरोधात माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या नेतृत्वात पाथरी शहरातल्या नागरिकांनी आज धडक मोर्चा काढत लोकशाही मार्गाने प्रशासनाला जाब विचारला आहे. हा मोर्चा दुर्राणी यांच्या निवासस्थानापासून निघून चौक बाजार, सेंटर नाकामार्गे उपविभागीय कार्यालय पाथरी इथं पोहोचला. यावेळी मोर्चेकऱ्यांच्या हातामध्ये विविध मागण्यांचे फलक होते, तर हलगी वाजवत आणि घोषणा देत प्रशासनाचा यावेळी निषेध करण्यात आला आहे. या मोर्चादरम्यान नागरिकांनी पिण्याच्या पाण्याची टंचाई, शहरातील अस्वच्छता, कचऱ्याचं साम्राज्य, घरकुल योजनेतील हप्ते न मिळणं, रस्त्यावरील खड्डे, नगर परिषदेमार्फत होणाऱ्या सेवेची दिरंगाई, अवैध कंत्राटी नियुक्त्या, भ्रष्टाचार आदी आरोप करण्यात आले आहेत.
या मोर्चानंतर उपविभागीय अधिकारी संगीता चव्हाण यांना माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या हस्ते मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. यावेळी राजेश घोडे, सुभाष कोले, संतोष देशमुख, दत्तराव मांदळे, मुजाहिद खान, राजेंद्र चौधरी, जुनैद दुरानी, नारायण आढाव, मुखीद जहागीरदार, शेख खुर्शीद, कलीम अन्सारी, एम ए मोईज अन्सारी, विशुद्धानंद वैराळ आदींसह शेकडो नागरिक सहभागी झाले.
जे मूलभूत नागरिकाची सुविधा आहे त्याच्यावर प्रशासकाच्या आणि मुख्याधिकाऱ्याच्या दुर्लक्षामुळं हे पाथरी शहराला जे दोन कोटीचा स्वच्छता बक्षीस मिळालं आहे, आज पाथरी शहर एक वगंडाचे स्वरूप धारण केलेलं आहे. पाथरी शहरामध्ये घरकुलाचे लोकाला वेळेवर हप्ते मिळत नाही. पाथरी शहरामध्ये लोकांना वेळेवर पाणी मिळत नाही. दहा दहा दिवस आड करून पाणी ह्या ठिकाणी येत. कर्मचाऱ्याचे पाणी पुरवठावाल्याचे सहा सहा महिन्यापासून पगारही थकलेले आहे, ते बिचारे काम करायला परेशान आहे. म्हणजे असे मूलभूत जे सुविधा आहे. आणि तिसरा मुद्दा म्हणजे जे काही विकासाच्या नावाने पाथरी शहरामध्ये कामं चालू आहे, सिमेंटचे रस्ते एकदम बोगस आणि थर्ड क्लास केले, जे इलेक्ट्रिक पोल गावामध्ये उभे केले ते वाऱ्याने पडले. ते पैसे खाण्याचं काम हे नगरपालिकेच्या माध्यमातून ह्या ठिकाणी काही या ठिकाणी म्हणजे शिंदे गटाचे लोक, शिंदे सेनेचे लोक ह्या ठिकाणी हे माध्यमाने करतात. तर ह्याच्या विरोधामध्ये आम्ही आज ह्या ठिकाणी मोर्चा काढून हे प्रशासनाला जागरूक करण्याचं काम ह्या ठिकाणी केलेलं आहे.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. दहा वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार, विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र, ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर पी एम जाधव करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिर्षी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र, मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, Shivajinagar, Parbhani. Mobile double nine seven five five one two one two six.
Parbhani जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते सुरेश वरपुडकर यांच्या भाजपातील पक्षप्रवेशाचा भारतीय जनता पार्टीला निश्चितच फायदा होईल असा विश्वास राज्याचे महसूल मंत्री तथा माजी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी व्यक्त केला आहे. मुंबईच्या प्रदेश कार्यालयामध्ये आज दुपारी आयोजित केलेल्या वरपुडकर यांच्या या पक्षप्रवेश सोहळ्याप्रसंगी बावनकुळे यांनी वरपुडकर हे उत्तम संघटक आहेत, अनुभवी आहेत, त्यामुळं त्यांचा या जिल्ह्यातील पक्षाच्या संघटनात्मक बांधणीला मोठा फायदा होईल असा विश्वास व्यक्त केला. जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी सुरेश वरपुडकर यांच्या पक्षप्रवेशाचं स्वागत केलं. परभणी जिल्ह्यात एकत्रितपणे काम करू, महायुतीतून निवडणुका लढवू, अन्यथा स्वबळावर लढवण्याचा प्रसंग आला तर भक्कमपणे स्वबळावरही निवडणुका लढवू आणि जिल्ह्यात पक्ष एक क्रमांकाचा बनवू असा विश्वास मेघना बोर्डीकर यांनी व्यक्त केला आहे.
जिंतूर औंढा महामार्ग रस्त्यावरील श्री समर्थ हिंदुस्थान पेट्रोल पंपाच्या कार्यालयातून दोन लाख रुपयाची रोख रक्कम असलेली बॅग अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना एकोणीस जुलै रोजी दुपारी घडली आहे. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून या प्रकरणी तीन अनोळखी इसमांच्या विरोधात जिंतूर पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. गजानन जगताप हे समर्थ हिंदुस्थान पेट्रोल पंपावर मॅनेजर म्हणून कार्यरत आहेत. शहरातील ग्रीन पार्क परिसरातील व्यापारी बालाजी सांगळे यांच्याकडून उधारीचे दोन लाख रुपये घेऊन ते दुपारी सव्वा तीन वाजता पंपावर आले. त्यांनी रक्कम कार्यालयात कपाटात न ठेवता टेबलावर ठेवली आणि कपडे खराब झाल्यानं ते बदलण्यासाठी पुंगळा इथं घरी गेले. सायंकाळी सहा वाजता पंपावर येऊन नेहमीप्रमाणे कामकाज पूर्ण करून ते पुन्हा घरी गेले. दुसऱ्या दिवशी वीस जुलै रोजी सकाळी नऊ वाजता पंपावरील कार्यालयात आल्यानंतर रक्कम असलेली बॅग गायब असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी तात्काळ सीसीटीव्ही फुटेज तपासला असता दुपारी साडेतीन वाजच्या सुमाराला तीन अनोळखी इसम कार्यालयात शिरून बॅग चोरून नेत असल्याचं दिसून आलंय. आज नागपंचमीचा सण असून जिल्ह्यातल्या विशेषतः ग्रामीण भागात झोके चढवण्याची परंपरा आहे. शहरी भागात झाडं नाहीत, त्यामुळे या ठिकाणी झोके बांधता येत नाहीत. मात्र ग्रामीण भागामध्ये झाडं असल्यानं आणि नागपंचमी हा ग्रामीण सण असल्यामुळं नागोबाची पूजा आणि सर्वत्र महिला झोके खेळताना दिसून आल्या आहेत. राज्य निवडणूक आयोगानं दिलेल्या सूचनाप्रमाणे आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी परभणी जिल्हा प्रशासन कामाला लागले. आज येथील मतदान यंत्रांची प्रथम स्तरीय तपासणीचं काम जिल्हा निवडणूक विभागाच्या वतीनं करण्यात आलंय. परभणीच्या साबा विभागात बसवण्यात आलेले वातानुकूलित यंत्र हटवण्याबाबत मनसेच्या वतीनं त्यांना निवेदन देऊन आंदोलन करण्यात आलं होतं. त्यावर साबा विभागानं नांदेडच्या वरिष्ठ कार्यालयाकडे मार्गदर्शन मागवलं होतं. मात्र वरिष्ठ कार्यालयानं त्यांना एसी काढण्याबाबत कळवलं असतानाच आज कार्यकारी अभियंता यांनी मंत्रालयाच्या सामान्य प्रशासन विभागातील कक्ष अधिकाऱ्यांना पत्र पाठवून पुन्हा मार्गदर्शन मागवले. याबाबत अर्जदार श्रीनिवास लाहोटी यांनी तीव्र नापसंती व्यक्त केली आहे.
आदरणीय कोरे साहेब यांनी फोनवर विनंती केली की मी उद्या सकाळी कार्यालयात येतो आहे, आपण आल्यानंतर ह्या विषयावर चर्चा करू. आणि एक मूर्खासारखं ह्यांनी परत पत्र दिलेले आणि ह्यांचं असं म्हणणं आहे की अगोदर ह्यांनी नांदेडून मार्गदर्शन मागवलं आणि ते मार्गदर्शन च्या वर अजून ह्यांनी कक्ष अधिकारी सामान्य प्रशासन विभाग मंत्रालय मुंबई ह्यांना मार्गदर्शन मागवले, म्हणजे डायरेक्ट सामान्य प्रशासनाचं जी आर जिथून निघतो तिथं. आणि ह्याच्यात लिहिलेलं आहे की ऑफिसमध्ये बसवलेले एसी, हास्यास्पद गोष्ट आहे की हे आमच्या कर्मचाऱ्यासाठी नसून तिथल्या कम्प्युटरसाठी आहेत म्हणे. <laughs> आणि मग माझा त्यांना असा दुसरा प्रश्न असा होता की ठीक आहे, ज्या ज्या अधिकाऱ्यांच्या कॅबिनमध्ये कम्प्युटर आहेत, अधिकारी आहेत आणि एसी आहेत, पण इथं बरेच कर्मचारी अजून तसे आहेत की त्यांच्या कॅबिनमध्ये कम्प्युटर आहे पण एसी नाही. एक तर ह्यांची एसी काढा, नाही तर त्यांना एसी बसवून द्या कम्प्युटरसाठी, असं ह्यांचं हास्यास्पद उत्तर आहे. तरी पोलीस प्रशासनाच्या एक विनंतीनं आणि आदरणीय कोरे साहेब सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यकारी अभियंता यांच्या विनंतीनं उद्या सकाळी त्यांनी चर्चेला बोलवलेलं आहे. आणि हे पत्र मी व्हॉट्सअपच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्हा सर्वांना टाकेनच, बघून फक्त हसा. चालेल, जय महाराष्ट्र.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
Pathri विधानसभा मतदारसंघातील जनतेच्या विविध प्रश्नी आमदार राजेश विटेकर यांच्या उपस्थितीत पाथरीत महत्त्वपूर्ण आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. एकतीस जुलै रोजी सकाळी अकरा वाजता पंचायत समिती सभागृहामध्ये ही बैठक होणार आहे. या बैठकीला पाथरी विधानसभा मतदारसंघातील पाथरी, मानवत व सोनपेठ तालुक्यातील तहसील, कार्यकारी अभियंता, मृद व जलसंधारण विभाग परभणी, गटविकास अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, मुख्याधिकारी, नगर परिषद उपअभियंता, सार्वजनिक बांधकाम, जायकवाडी पाटबंधारे, भूमी अभिलेख, तालुका आरोग्य अधिकारी, वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय व वीज वितरण कंपनीचे अधिकारी आणि सर्व कार्यालय प्रमुख उपस्थित राहणार आहेत. परभणीच्या एच आर सी संस्थेनं जिंतूर तालुक्यातल्या रिडज येथील निराधार विधवा ताईला उदरनिर्वाहासाठी शेळी आणि दोन करडू भेट दिले आहेत. तसंच पितृछत्र हरवलेल्या मुलांचं शैक्षणिक पालकत्व स्वीकारून शैक्षणिक किट भेट दिले. याप्रसंगी एच आर सीचे अध्यक्ष डॉक्टर पवन चांडक, डॉक्टर आशा चांडक, प्रकाश दुबे, श्रीकांत हराळे, राजेंद्र खापरे, संतोष मेड, ऋतुराज डहाळे, डॉक्टर दिनेश भुतडा, अजय भुतडा, सुभाष कछवे आदी नागरिक उपस्थित होते. श्रीकांत डहाळे यांनी वाढदिवसाच्या निमित्तानं सामाजिक बांधिलकी जपत त्या कुटुंबाला उदरनिर्वाहासाठी शेळी आणि दोन करडू भेट देण्यासाठी आर्थिक सहयोग दिला. तर सचिन सरकले, प्रमोद इरुमले, संतोष बारबिंदे, करुणा भंडारी, मिनल बालागारकशी, नंदकुमार डोंगरे यांच्या मदतीतून त्या ताईच्या दोन अपत्यांचं शैक्षणिक पालकत्व स्वीकारून सहयोग देण्यात आला आहे. परभणी येथील महानगरसेवक अमरदीप भैया रोडे यांचा उद्या तीस जुलै रोजी जन्मदिवस असल्यानं दरवर्षीप्रमाणे जिल्ह्यातील भैयाजी प्रेमींकडून विविध उपक्रम राबवले जात असतात. त्याचाच एक भाग म्हणून जनसेवक धम्मदीप रोडे यांनी प्रभाग क्रमांक तीन मध्ये ज्या ज्या विद्युत पोलवर लाईट नाहीत अशा ठिकाणी अमर दीपप्रकाश मोहीम राबवत मागील सात दिवसापासून जवळपास शंभर लाईट स्वखर्चातून वाटप केले आहेत. त्यातील काही लाईट हे पोलवर लावण्यात देखील आलेले आहेत. अशा प्रकारे आगळ्या वेगळ्या पद्धतीनं अमरदीप रोडे यांना हे अभिवादन करण्यात आले. तर प्रभाग क्रमांक तीन मध्ये ज्यांच्या घरासमोरील पोलवर लाईट नसतील त्यांनी आपल्याशी संपर्क साधावा असं आवाहनही धम्मदीप रोडे यांनी केलंय. उद्या तीस जुलै रोजी समाज मंदिर हडको या ठिकाणी दुपारी साडेबारा वाजता सर्व भैयाजी प्रेमींनी अभिवादन करण्यासाठी उपस्थित राहण्याचं आवाहन देखील धम्मदीप रोडे यांनी केलंय.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी. प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष दहावी पास, द्वितीय वर्षासाठी बारावी विज्ञान उत्तीर्ण, सीईटी ची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, शंभर टक्के जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी ऐंशी सत्याऐंशी सत्तावीस सोळा सत्तर या क्रमांकावरती संपर्क साधावा.
कैलासवासी छगनआप्पा जाधव गो संरक्षण चॅरिटेबल ट्रस्ट आणि राष्ट्रजन फाउंडेशनचे संस्थापक नितीन जाधव यांच्या वतीनं स्वर्गीय छगनराव जाधव यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त परभणीच्या शासकीय रुग्णालयामध्ये मोफत अन्नदान कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. रामकृष्णहरी अन्नदान छत्रालय इथं आज रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांसाठी सकाळी नाश्त्याची मोफत व्यवस्था करण्यात आली. यावेळी रामकृष्णहरी अन्नदान छत्रालयाचे संस्थापक हरिभक्तपरायण गोविंद पोंडे गुरुजी, डॉक्टर गोविंद कामटे, डॉक्टर तेजस तांबळे, गोविंद इक्कर, शेख सरफराज, नितीन बुचाले, अशोक लोंढे आदींची उपस्थिती होती. जिल्हा शासकीय रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे रुग्णांचे जीव धोक्यात येत असल्याच्या तक्रारी वाढत असल्याच्या पार्श्वभूमीवर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादीच्या वतीनं आज जिल्हाधिकारी यांच्याकडे लेखी निवेदन देण्यात आले. रुग्णालयात तज्ज्ञ डॉक्टर अनुपस्थित राहत असून रुग्णांवर वेळेवर उपचार होत नाहीत, त्यामुळे अनेक रुग्णांचे प्राण धोक्यात येत आहेत. रुग्ण व नातेवाईकांमध्ये याबाबत तीव्र नाराजी असल्याचं नमूद करण्यात आलं असून या निवेदनावर रमेश घनगाव यांची स्वाक्षरी आहे. राज्याचे अल्पसंख्याक मंत्री दत्ता मामा भरणे यांची आज माजी आमदार विजय भांबळे यांच्या समवेत अक्षय देशमुख यांनी सदिच्छा भेट घेतली. लवकरच परभणी शहरामध्ये अल्पसंख्याक मेळावा आयोजित करण्यात येणार असल्याची माहिती अक्षय देशमुख यांनी दिली आहे. यावेळी अजय चौधरी, कृष्णकांत देशमुख, पृथ्वीराज भांबळे, वहीद पटेल व राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते. आज एकोणतीस जुलै रोजी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली खासदार कल्याण काळे यांच्या कार्यालयात जालना इथं परभणी जिल्हा काँग्रेस कमिटीच्या पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीत संघटनात्मक मजबूती, आगामी निवडणूक तयारी व पक्षाच्या धोरणाची अंमलबजावणी या संदर्भात सविस्तर चर्चा करण्यात आली. या बैठकीला माजी खास आमदार सुरेश देशमुख, माजी खासदार तुकाराम रेंगे, माजी उपमहापौर भगवान वाघमारे, रामभाऊ घाटगे, नदीम इनामदार, बाळासाहेब देशमुख, सिद्धार्थ हातिआंबिरे, मुजाहिद खान, रविराज देशमुख, अजित वरपुडकर, पंजाब देशमुख, बाळासाहेब रेंगे, अतिकुर रहमान, बाळासाहेब फुलारी, सुहास पंडित, शजी अहमद खान, दिगंबर खरवडे, शुभम जाधव आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारनिमित्त दत्त मंदिर मालेगाव इथं पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या संकल्पनेतून खास उपक्रम राबवण्यात आला आहे. यावेळी तालुक्यातल्या विविध मान्यवरांच्या हस्ते मंदिर परिसरामध्ये वीस उंबराच्या झाडाची लागवड करण्यात आली. या उपक्रमाबरोबरच पालकमंत्री बोर्डीकर यांच्या स्थानिक विकास निधीतून दत्त मंदिर मालेगाव इथं उभारण्यात येणाऱ्या नवीन सभागृहाच्या कामाची पाहणी देखील करण्यात आली. यावेळी स्थानिक पदाधिकाऱ्यांसह विविध मान्यवरांची उपस्थिती होती. क्रांतिकारी भगतसिंग यांचं स्मारक जिल्ह्यात कुठेही नाही, त्यामुळं क्रांतिकारी भगतसिंग यांचं स्मारक परभणी जिल्ह्यात उभारण्यात यावं अशी मागणी जिल्हा प्रशासनाकडे आज करण्यात आली आहे. गोविंद कदम यांनी याबाबतचं आज निवेदन दिलंय. जिल्ह्यात भगतसिंगाचं स्मारक उभारण्यात यावं, भगतसिंग जयंती उत्साहात साजरी करण्यात यावी आणि भगतसिंगाच्या नावे वाचनालय उभारण्यात यावं आदी मागण्या करण्यात आलेल्या आहेत. पाथरी तालुक्यातल्या लोणी बुद्रुक इथं प्रतिवर्षाप्रमाणे श्री सिद्धेश्वर देवस्थान व गावकऱ्यांच्या वतीनं नागपंचमीनिमित्त एकोणतीस जुलै रोजी भव्य कुस्त्यांचं आयोजन करण्यात आलं. या कुस्त्यांचा शुभारंभ शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र धर्मे यांच्या उपस्थितीत कुस्तीप्रेमी बनशी तात्या धर्मे यांच्या शुभहस्ते करण्यात आला. यावेळी राधाकिशन धर्मे, अश्विन फुके, सतीश धर्मे, कृष्णा धर्मे, रामप्रसाद धर्मे, रामा धर्मे, बालाजी वाघमारे, अजिम शेख आदींची उपस्थिती होती. नागपंचमीनिमित्त शेख हँड फाउंडेशनच्या वतीनं एका अपंग व निराधार महिलेच्या आयुष्यात आशेचा किरण उजळत मदतीचा हात पुढे करण्यात आला आहे. परभणीतील माढा कॉलनीतील शांतिनिकेतन नगर इथं राहणाऱ्या चंद्रकला जाधव या अपंग महिलेला शिलाई मशीन भेट देण्यात आली आहे. प्रत्येक सण एका गरजूताईच्या घरी या उपक्रमांतर्गत फाउंडेशननेही मदत केली आहे. चंद्रकला जाधव यांच्या पतीचं दोन वर्षापूर्वी मानेची नस तुटल्यामुळे निधन झालं होतं. पतीच्या निधनानंतर चंद्रकला या माढा कॉलनीत इतरांच्या घरात भाड्याने राहतात. शिलाई मशीनसाठी शेख हँड फाउंडेशनच्या सदस्यांनी पुढाकार घेतला. ही मशीन महिलेला आर्थिक मदतीचं साधन बनू शकेल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. यावेळी अमित सोळंके, संतोष खराटे, संतोष साखरे, सुरेश बायस, शिवाजी राऊत, रमेश आंबोरे, परमेश्वर सिराळ, शरद लोहट आदींची उपस्थिती होती.
पालम तालुक्यातल्या कापसी इथं अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करत सोन्याचे दागिने व रोख रक्कम मिळून पंधरा लाख ऐंशी हजार रुपयाचा मुद्देमाल लंपास केला आहे. ही घटना सत्तावीस जुलैच्या रात्री साडेदहा ते अठ्ठावीस जुलैच्या पहाटे तीनच्या दरम्यान घडली आहे. या प्रकरणी पालम पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. नामदेव जाधव यांनी याबाबतची तक्रार दिली असून या तक्रारीत चोरट्यांनी त्यांच्या घराचे चॅनलचे गेट व दाराचं कुलूप तोडून आत प्रवेश केला. चोरट्यांनी सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम लंपास केली आहे. त्यामध्ये सोन्याच्या अंगठ्या, पाटल्या, सोन्याचं नेकलेस, गंठन, कानातील झुंबर, जोडवे, सोन्याचे लॉकेट व चांदीचे दागिने तसंच रोख दोन लाख बारा हजार रुपये असा एकूण पंधरा लाख ऐंशी हजार रुपयाचा मुद्देमाल लंपास केला आहे. शिवसेनेच्या विधान परिषद सदस्या मनीषा कायंदे व शिवसेना नेत्या मीनाताई कांबळे या परभणी इथं आल्या असता त्यांचं शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख माणिक पोंडे पाटील यांनी स्वागत केलं. याप्रसंगी पक्षनिरीक्षक सुभाष साळुंके, जिल्हा प्रमुख आनंद भरोसे, विधानसभा प्रमुख बाळासाहेब पानपट्टे, महिला आघाडीच्या सखुबाई लटपटे, गीता सूर्यवंशी, जना मुंडे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.